क्रांतिकारी जय भीम, जय शिवाजी, जय संविधान. मित्रांनो, आपल्या देशामध्ये अतिशय अशी घटना घडलेली आहे की ती घटना या भारतभूमीच्या इतिहासामध्ये पहिलीच असेल. या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर काल एका सनातन विचाराने प्रेरित असलेल्या एक नीच प्रवृत्तीच्या व्यक्तीने त्यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर या देशाची जातीवादी व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 70 वर्षापूर्वी पेनाच्या टोकावर आम्ही सांगू त्या हिशोबानेच या देशाचा कारभार चालला पाहिजे. भारतीय संविधानाच्या मूल्याच्या अनुषंगाने सन्माननीय गवई साहेब हे आपल्या पदाचा पदभार सांभाळत असताना न्यायप्रविष्ट होऊन या देशाच्या घटनेप्रमाणे न्याय देण्याचं काम करीत आहे. परंतु ते आमच्या पद्धतीने न्याय देत नाही, म्हणून तुम्ही या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, अशी प्रमुख मागणी आज रोजी आम्ही समता सैनिक दलातून करत आहोत. या देशातलं भारतीय संविधान, या देशातलं सर्वोच्च पदावर मागासवर्गीय माणूस बसल्यानंतर यांच्या गांडीची आग ही तळमस्तकात कशी जाते, असं उत्तम उदाहरण त्या हरामखोराने ते नीच कृत्य करून त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून माझी नम्र विनंती असेल, या देशातील SC, ST, OBC जो अधिकारी सर्वोच्च पदावर आहे, जो कर्मचारी आहे, जो प्रशासनात काम करतो, अशा अधिकाऱ्यांनी आता या प्रवृत्तीपासून सतर्क होऊन फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला आता प्रोत्साहित करून त्यांना पाठबळ केलं पाहिजे. म्हणून आज रोजी सन्माननीय प्रांत अधिकारी भूषणजी आयरे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये पाचोरा व भडगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीचं संकट मोठ्या प्रमाणात ओसरलेलं होतं. या संकटामध्ये आपल्या देशातील गोरगरीब, तालुक्यातील गोरगरीब शेतकरी, कष्टकरी याचे जे हातोहात झालेलं आहे ते पुरं पाचोरा भडगाव तालुक्याने किंवा महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अशा गोरगरीब शेतकऱ्याचं पुनर्वसन झालं पाहिजे. तांड्या वस्त्यांमध्ये राहणारा जो गोरगरीब आदिवासी, भिल्ल, दलित बांधव आहे, यांच्या घरांची जी नासधूस झालेली आहे, त्याचबरोबर हा गोरगरीब जनता जे आपले उद्योग व्यवसाय करतात, आपल्या उद्योग व्यवसायातून उभरतात, अशा लोकांचाही उद्योग व्यवसायावर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. अशा लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. अशा लोकांच्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या खाजगीकरणाच्या शाळेंमध्ये शिक्षण घेतात, जिल्हा परिषदेच्या शाळेंमध्ये शिक्षण घेतात, अशा विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक शासकीय फी असेल ती माफ झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी या घरकुलांची जी नासधूस झालेली आहे, अशा लोकांचं पुनर्वसन करून नवीन ठिकाणी नाल्या खोल्यातील लोकांना नवीन ठिकाणी घरं बांधून देण्यात यावी, अशी प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
त्याचबरोबर शेतकरीला जे जे काही तंत्र साहित्य लागतात शेती उद्योगासाठी, ज्या पूर परिस्थितीमुळे तिथून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, अशा शेतकरी कष्टकऱ्याला तारण्यासाठी या देशातील किंवा महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन एक मदतीचा हात म्हणून ज्या लोकांचं पाठबळ घेऊन तुम्ही सत्तेत येतात, आज त्या शेतकऱ्याला भर दिवाळीच्या वेळेस त्याची दिवाळी तुम्ही कडू करण्याचा निर्णय घेतला आहे का, असा स्पष्ट सवाल आज समता सैनिक दलाच्या माध्यमातून आम्ही या प्रशासनाला करत आहोत, या देशाच्या राज्य व्यवस्थेला करत आहोत, या देशाच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना करत आहोत की मुख्यमंत्री महोदय, आपण जर खरोखर शेतकरी पुत्र म्हणून संबोधित असाल, आपण खरोखर या महाराष्ट्राच्या जनतेचे कैवारी असाल, तर आम्हाला या दिवाळीच्या आत आमचे जे जे नुकसान झालेलं आहे, आमचं जे जे काही उद्ध्वस्त झालेला संसार आहे, त्याला सावरण्याचं काम आपण मोठ्या पद्धतीने केलं पाहिजे. आपण सर्व तालुक्यावासियांनी बघितलं असेल, या तालुक्याचे आदरणीय आमदार महोदयांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन गावगाड्या वस्त्यांमध्ये जाऊन शासनाला प्रशासनाला पंचनामे करून घेण्याचे आदेश केलेले आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील जे जे मातब्बर राजकारणी आहेत, सगळ्यांनी एका गाडीत फिरून या तालुक्यामध्ये पंचनामे केलेले आहेत. म्हणून आम्हाला या तालुक्यातील जे जे मोठे पुढारी असतील, नेते असतील, यांनाही विनंती आहे की जसं तुम्ही एका गाडीत फिरून या तालुक्याच्या लोकांचे पंचनामे केले, तसं एका गाडीत जाऊन मुंबईला जाऊन मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पाचोरा भडगाव तालुका हा पूर्णपणे दुष्काळग्रस्त झालेला आहे, आमचा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, आमचा कष्टकरी उद्ध्वस्त झाला आहे. लवकरात लवकर 100% ओला दुष्काळ या तालुक्यात आपण जाहीर करावा व आम्हाला आमच्या नुकसानीपेक्षा 3 पटीचा निधी मंजूर करून आमच्या तालुक्याला गेल्या 10 वर्ष रिवर्स गेलेला तालुका आहे, या तालुक्याला सबळ करण्याचं काम करावं, असं मी आपल्या तालुक्यातील सर्व पुढाऱ्यांना विनंती करतो व समता सैनिक दलातर्फे हे बी सूचित करण्याचा प्रयत्न करतो की येत्या 8 दिवसामध्ये आमचा गोरगरीब शेतकरी कष्टकरी याच्या दिवाळीच्या आतच याला जर भरपाई मिळत नसेल तर समता सैनिक दलाच्या वतीने रोडावर उतरून जन आंदोलन करत आमची दिवाळी तर या राजकारण्यांनी कडू केली, परंतु यांची दिवाळी सुद्धा आम्ही चांगली होऊ देणार नाही असा निश्चय करतो व येत्या काळामध्ये या तालुक्यातील पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकरी कष्टकरी जनतेला आवाहन करतो की आपलं जे जे नुकसान झालेलं असेल, आज आपले जे हातोहात करून जे नुकसान झालं असेल त्या नुकसानाची सर्व माहिती समता सैनिक दलाच्या कार्यालयाला लेखी स्वरूपाने आपण द्यावी. ती लेखी स्वरूपाचं पत्र घेऊन आम्ही सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
समता सैनिक दलाचा ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.